तर hi guys, welcome to Suraj blog. So आज आम्ही चाललेलो आहे ताईच्या यात्रेला. तर आमची आज पूर्णपणे फॅमिली आहे. तर माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे तुम्हाला सगळं ह्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर माझ्यासोबत आहे माझी आई आणि ह्या माझ्या दोन बहिणी. सो सध्या आम्ही घरूनच चाललेलो होतो, बट मध्येच आमच्या भाच्याला थोडं उलटी आल्यासारखं वाटत होतं. सो मध्येच आम्ही गाडी थांबवली. अशी गाडी आम्ही 4 वेळा थांबवली. सो कंटिन्युअस आमचा प्रवास, जिथं की 3 तासाचा प्रवास होता तिथं आमचा 4 तासाचा प्रवास झाला because of ह्या रिझनमुळं. सो माझी तिसरी बहीण आल्यानंतर आम्हाला थोडं ॲडजस्टमेंट करायचं होतं, बट तिला माहीतच नव्हतं की मी पण ह्या जत्रेसाठी आलो आहे. तसं मी तिला सांगितलं की मी इथं आलोच नाही. तुम्ही बघू शकता तिची रिॲक्शन काय आहे ते.
माझ्यापाशी ये. थांब बाळा, मागे माग माग द्या.
जा दादा पशी, दीदी पशी जा.
चप्पल खाली काढ.
आणि म्हणली सूरज नाही तर कोण आहे? कोपऱ्यात कोण आहे? कोपऱ्यात दडलंय कोण? दडलंय कोण कोपऱ्यात? मला म्हणती सूरज नाही.
फायनली आम्ही आमच्या ताईच्या गावी आलेलो आहे आणि आमच्यासोबत आहे आमची गाडी आणि आमची पिल्लर प्रांजली. सो बाकीचे मेंबर्स तिकडे आहे. तुम्हाला घर दाखवतो, घर दाखवतो मला. घर आहे तिकडं, घर आहे इकडं आणि इथं हे आहे.
ती आहे आमची गाडी, आम्ही आज नवीन घेतलेली आहे.
तर यात्रा असल्यामुळे मस्तपैकी आपण मटणाचा बेत होता. सो कालवण तिकडं चालूच होतं. सो म्हटलं चला आता आपण जेवायची बसायची तयारी करू. सो मस्तपैकी आम्हाला अशी जेवायला पंगत वाढली आणि ह्या मटणावर आम्ही ताव मारत आमचं असं जेवण पण कंप्लीट केलं. सो गावाकडे एक वेगळीच मज्जा असते जेवण करायची. मामा क्या कर रहा है और तुम क्या कर रहे हो?
ते
और आदू कहाँ गया? इधर ही. आपको हिंदी बोलने आती है?
हाँ.
हाँ, क्या तुमने क्या खाया?
बटाटा.
बटाटा खाया?
हाँ.
कितना खाया? कितना? दोन खाया?
पाया.
पाच खाया?
हाँ.
ओए, आदू कहाँ गया? इधर क्या कर रहा है आदू? कर आडू बाय पा दे आडू बाय.
थांब, त्याला गरम होतं.
बाय वेदांश, वेदांश, वेदांश.
आदू बाय.
वेदांश पुढे ये. बाय वेदांश, बाय. तर अशा प्रकारे आमचा प्रवास संपला आणि आम्ही आमच्या ताईला तिथे तिच्या गावी सोडून आम्ही आमच्या घरी निघालो होतो.